उठा उठा, मोती साबणाची वेळ झाली आहे. मृदुल मृणाल उठा, आंघोळ करायची. चला आज पूजा करायची आहे बाप्पाची, आज लक्ष्मीपूजन. तर इथे मृदुल मृणाल झोपलेले आहेत अजून आणि आता वाजलेले आहेत 8:30. तर मला मृदुल बोलला, आई सकाळी 6चा अलाराम लाव, आम्हाला लवकर उठाव. आणि अजून झोपलेत बघा, ऊन आलेलं आहे. चल मृदुल उठ, मृणाल उठ लवकर, ऊन आलंय बघ. चला लवकर उठा, पूजा करायची आहे, सगळं आवरायचं आहे, तयारी करायची आहे, थोडी मदत करा मला. चला उठा लवकर, उठ, हे बघ ऊन आले बघ. चला आंघोळ करा, मोती साबण छान उठण्याने आंघोळ करायची, छान नवीन कपडे घाला. चला उठा लवकर.
उठ उठ उठ. तर आता मृदुल मृणाल अजून झोपलेलेच आहेत आणि झोपेतच आहेत. तर आता इथे माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि इथे नेहमीप्रमाणे इथे तयार होत आहे मी. तर आज लक्ष्मीपूजन आहे आणि खूप तयारी करायची आहे. होम डेकोरसुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करेलच. तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लक्ष्मीपूजन, मांडणी पूजेची वगैरे मी कशा पद्धतीने करते, तर आज मी तुमच्यासोबत सगळं शेअर करत आहे. ॲक्च्युली कालच अमावस्या लागलेली आहे आणि आजची सूर्यास्तानंतर 2 तासापर्यंत पूजा चालू म्हणजे चालते केलेली. तर आता मी लवकर आवरणार आहे आणि नाश्ता वगैरे तसेच गॅलरी वगैरे इथे सगळं झाडलोट वगैरे केलेली आहे आणि छान फ्रेश वातावरण आहे. थोडीशी थंडीला सुरुवात झालेली आहे आणि इथे आता सरांशी वगैरे मी डिस्कस करत आहे की असं असं करायचं आहे म्हणून आणि होम डेकोर वगैरे. तर आता आंघोळ वगैरे झाली, फ्रेश झाली, नाश्त्याची तयारी करायची आहे आणि तसेच आता इथे चहा वगैरे ठेवते. सर पण उठलेले आहेत, आंघोळ वगैरे झाली आहे त्यांची, ते देवपूजा वगैरे करतायत. तसेच आज इडली सांबर नाश्त्यामध्ये असणार आहे. मृदुल मृणालची फरमाईश आहे की आई इडली सांबर बनव आणि फराळाचं खाऊन कंटाळा आला आहे त्यांना आत्ताच. तर म्हणतात आई वेगवेगळं काहीतरी नाश्त्याला बनवतात. आता उपमा पोहे वगैरे तर होतच असतं, त्यामुळे आज जरा खोबऱ्याची चटणी, ओल्या नारळाची, सांबर आणि इडली बनवणार आहे. तर आता इथे सगळी प्रिपरेशन अगोदर करून घेते. चहा वगैरे आमचा तयार झालेला आहे, तर या तुम्ही पण चहा घ्यायला. तर इथे आम्ही दोघं अर्धा अर्धा कप असा सकाळचा चहा मॉर्निंगचा घेत असतो. तर इथे जरा निवांत सरांसोबत चहा घेते आणि नंतर मग कामांना सुरुवात केली की नॉनस्टॉप संध्याकाळपर्यंत कामच चालणार आहे आज माझी. आणि फराळाचं वगैरे सगळं बनवून झालेलं आहे, बाकी तयारी वगैरे सगळी केलेली आहे. तर इथे इडलीचं मी काल डाळ आणि तांदूळ भिजायला घातले होते, तर रात्रीचं मी वाटण करून ठेवलं. आता इथे कुकरला सांबर फोडणीला देते, म्हणजे पटकन 2 शिट्ट्यांमध्ये सांबर तयार होतं. मूग डाळ वगैरे इथे यूज करत असते, मूग डाळ, तूर डाळ आणि मसूर डाळ असे 3 डाळी. तर इथे छान असं फर्मेंट झालेलं आहे बघा. रात्री मी वाटण म्हणजे ग्राइंड करून ठेवलेलं होतं वाटून डाळ आणि तांदूळ. तर हे छान असं फेटून घ्यायचं, एका एका डायरेक्शननेच फेटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी ॲड करते, थोडं घट्ट वाटते. आणि त्यानंतर मग इडली पात्रामध्ये मी इडली तयार करायला ठेवणार आहे. आणि बाकी सगळे मग झाडलोट वगैरे झालेली आहे, सरांनी देवपूजा केलेली आहे, गॅलरी वगैरे वॉश करून घेतली आहे, तसेच कपडे वगैरे भिजायला घातले की मग नंतर 1-2 तासाने कपडे धुणार आहे. तर याच्यामध्ये मीठ चवीनुसार टाकून घेते आहे आणि हे सगळं एका डायरेक्शनने फेटून असं तयार करून घ्यायचं याचं बॅटर. तर मी घरीच करत असते, मी कधी रेडीमेड बाहेरचं असं इडलीचं पीठ आणत नाही. मी उडदाची डाळ आणि तांदूळ भिजायला घालून असं पद्धतीने करते. तर आता इथे मी थोडासा सोडा टाकलेला आहे, करता वेळी सोडा टाकायचा आहे, म्हणजे छान इडली अशी फुलते. आणि अशी सॉफ्ट लागते, मऊ. तर आता हे मी चांगलं फेटून घेतले, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर आता इडली पात्राला असं याने तेल लावायचं ब्रशने आणि त्यानंतर सगळं मी बॅटर असं चमच्याने त्यामध्ये घालून घेते आहे. तर प्रत्येक पात्र असं मी ठेवून घेते आहे. पाणी ठेवलं आहे गरम करायला कुकरमध्ये, इडली कुकरमध्ये. तर हे बघा अशा पद्धतीने. आणि एकीकडे कुकरला लगेच सांबार लावले, चटणी बनवून घेतली. चटणी पण खोबऱ्याची खूप छान लागते तडका वगैरे दिल्यानंतर, ओल्या नारळाची चटणी. तर मी इडली बनवले की सांबार आणि चटणी असतेच आणि हे दोन्ही असलं की प्रॉपर असा नाश्ता होतो पोटभरीचा आणि मुलांना सरांना पण खूप आवडतं. त्यामुळे मी अधूनमधून असं बनवते, आप्पे वगैरे, डोसे, उत्तप्पा वगैरे बनवत असते. तर तेवढेच मुलांना पण वेगळं. आणि आता इथे 15 मिनटं ठेवणार. इथे ओल्या खोबऱ्याची चटणी करून घेतली, त्यावर तडका टाकलेला आहे. तर छान असा तडका टाकला आहे. कढीपत्ता नेमकी संपला आहे, त्यामुळे मग इथे मी कस्तुरी मेथीचा वापर केलेला आहे. तर असं छोट्या छोट्या गोष्टीत ॲडजस्ट करत असते मी, जर नसेल तर मी तसंच करते. अगदी त्या गोष्टीसाठी किंवा त्या वस्तूसाठी मी अडून बसत नाही. तर आता इथे छान इडली अशी फुललेली आहे, तुम्ही बघू शकता. अगदी म्हणजे इडली पात्राला सुद्धा चिकटलेली नाही आहे आणि अगदी सॉफ्ट झाली आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा. तर आज मुलांसाठी मी इथे नाश्ता बनवलेला आहे आणि लगेच मग साईडला लगेच जे भांडी पडते ते लगेच वॉश करून घेते. खूप कामांची घाईची सकाळी गडबड असते, घाई असते. तर मग एकीकडे कुकर लावला आहे, लगेच दुसरीकडे मग पडलेली भांडे वगैरे चटणीचे सगळं मी वॉश करून घेते. मृणाल इथे आंघोळ वगैरे करून बसला आहे, TV बघतोय आणि बोलतो की आई आता सुट्टी आहे, जरा निवांत बसू दे, TV वगैरे बघतोय, तर चालूच राहतं. तर इथे इडली छान झालेली आहे, तुम्ही बघू शकता, अगदी छान फुललेल्या आहेत मस्त आणि अगदी मऊ अशा सॉफ्ट होतात, खाताना पण छान लागतात. इथे सगळी प्रिपरेशन नाश्त्याची करून घेतली, प्लेट्स वगैरे, स्पून तसेच बाउल्स वगैरे काढलेत आणि त्यांना आता इथे मी ताटं करत आहे. तर हे इडली करता करताच 1-2 रील्स बनवून घेतल्या, म्हणजे साईड बाय साईड लगेच मी कामात कामं करून घेते आणि खूप माझं हेक्टिक रुटीन झालेलं आहे. व्हिडिओ शूट करायचा, एडिटिंग करायचं, पुन्हा पूजेची तयारी, डेकोरेट करायचं, नाश्त्याची तयारी, जेवणाची, भांडी, कपडे वगैरे सगळं. इवन म्हणजे कुठलीही मेड नसताना किंवा वॉशिंग मशीनसुद्धा माझ्याकडे नाही आहे, सगळं हाताने मी स्वतः एकटी काम करते. आणि अगदी सकाळपासून उठल्यापासून, म्हणजे आता दिवाळी जरी आहे, सुट्टी जरी आहे, तरी मला पहाटे उठूनच करावं लागते. म्हणजे जरा थोडंसं मी लेट उठते, परंतु पहाटेपासूनच मला तयारी सगळी करायची आहे. पुन्हा अगदी पर रांगोळी, दिव्यांपासून तर पूजेची मांडणी, पुन्हा हार वगैरे सगळं काही, तर नाश्ता वगैरे. तर इथे तर प्रॉपर असा नाश्ता केलेला आहे, तर या तुम्ही पण नाश्ता करायला. तर छान असे मी सगळ्यांच्या प्लेट्स वगैरे भरून घेतल्यात.
तर मृदुल मृणालने छान उटणं लावून मोती साबणाने आंघोळ केली. अरे वा, छान नवीन कपडे घातले आज. नाश्ता करताय? कशी झाली इडली?
मस्त झाले, एक नंबर.
हा ना, खा खा, पोटभर खा.
हो.
नाश्ता वगैरे झाला, कपडे वगैरे वॉश करून घेतले. इथे सगळे प्लांट्स मी गॅलरीतून बाथरूममध्ये आणले आणि आता त्यांना पाणी वगैरे घालून स्वच्छ धुती आहे. तर खूप छान वाटतात. होम डेकोरसाठी सुद्धा असे प्लांट्स तुम्ही हॉलमध्ये वगैरे बेडरूम्समध्ये असं ठेवू शकता. त्याकडे पाहिलं तरी खूप फ्रेश वाटतं.
तर इथे सर कपडे ट्राय करत आहे आणि दिवाळीची शॉपिंग केलेली आहे सरांनी भरपूर सारी. बघू द्या कसं दिसतंय. हां, मस्त दिसतंय, छान. पुढे सारे कपडे घेतलेले आहे सरांनी ह्या वर्षी. अरे वा, छान कलर आहे, छान.
तर आता सगळी कामं आवरली आणि सरांनी इथे कपडे वगैरे ट्राय केली, मुलांनीसुद्धा. तर सगळे जुने कपडे वगैरे इथे मी त्यांचं ड्रॉवर आवरायला घेतला आहे. तर आता हे आवरल्यानंतर मग आता जेवणाचं काही टेन्शन नाही. सकाळी इडली पोटभरीचा नाश्ता केलेला आहे आणि मग आता इथे मी घेतलेलं आहे डेकोरेट करायला घर. तर ही दुपारी आता बघा मला 2 ते 3 वाजलेले आहेत. हे सगळं करता करता नाश्ता वगैरे घरातला आवरता, फरशा वगैरे सगळ्या क्लीन केल्या. आज अमावस्या आहे, तर अमावस्या असताना घरामध्ये पाण्यामध्ये मीठ टाकून सगळीकडनं फरशी पुसून घ्यायची, म्हणजे निगेटिव्ह शक्ती बाहेर जाते आणि खूप फ्रेश पॉझिटिव्ह वाईब्स येतात. तर अशा पद्धतीने तुम्ही गोमूत्र किंवा मीठ, हळद असं पाण्यात टाकून सगळीकडनं कानेकोपरे वगैरे पुसून घ्यायचे. तर आज अमावस्या असल्यामुळे मी सगळीकडनं क्लीन करून घेतलं. त्यानंतर मग आता इथे गालीचा वगैरे अंथरला मध्ये सेंटरला, त्यावर टिपॉय आणि आता इथे डेकोरेट करते. तर हे जे मी फुलांच्या पाकळ्या वगैरे करून घेतल्यात, नागिनीची विड्याची जी पानं होती ती पानं मी ठेवून असं छान असं डेकोरेट करून घेते. तर छान वाटतं दिवाळी वगैरे सणासुदीला असं केलं तर. आणि मला असं कंटाळा असं वाटत नाही, परंतु असं खूप आवड हौस असली की सगळं होते. त्यामुळे मग मी आता इथे एवढी थकलेली आहे, परंतु तरीही अजून होम डेकोर करत आहे. आणि हे झाल्यानंतर पुन्हा पूजेची तयारी. तर सरांनी छान फ्रेश अशी फुलं आणली होती, मग सगळे हार वगैरे करून घेतले, सरांनीच हार केले. आणि त्यानंतर मी आता इथे होम डेकोर करायला घेतले. तर यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. तर खूप छान वाटतं असं सेंटरला मध्ये टिपायवर ठेवल्यानंतर त्यामध्ये तुम्ही लाईटचे दिवे वगैरे किंवा त्यामध्ये पंती वगैरे ठेवू शकता, लाईट्स वगैरे खूप सुंदर वाटतं. तर अशा पद्धतीने जेवढं होईल तेवढं आपण आपल्या पद्धतीने केलं पाहिजे. आणि आता हे सगळं होम डेकर करून घेते, नंतर साईडला कोपरे वगैरे सजावट करून घेते. तर मंदिर वगैरे देवघर छान सजवलं आहे आणि आता इथे फुलांच्या पाकळ्या वगैरे सगळं टाकून घेतल्या. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने केलं हे बघा. तर खूप सुंदर वाटतं. आणि त्यामध्ये दिवा लावला ना तर थोडंसं तेल टाकायचं आणि पाण्यावरचा दिवा तर खूप वेळ चालतो असा.
तर अशा पद्धतीने मी सगळं करून घेतलेलं आहे बघा. तर खूप वेळ जातो यामध्ये करायला, परंतु छान वाटतं, प्रसन्न वाटतं अगदी घरामध्ये छान. आणि ह्या लक्ष्मीपूजनला तर सगळीकडे दिव्यांचा लखलखाटच असतो, त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याकडे जेवढं काही असेल तेवढं म्हणजे सजावट केलेली छान दिसतं. तर अशा पद्धतीने माझ्याकडे हे ज्या हळदी कुंकवाच्या कोयऱ्या होत्या तर ह्या मी साईडला ठेवून घेतल्या, डेकोरेट केलेलं आहे आणि खूप सुंदर दिसतं. तर आता इथे झालेलं आहे आवरून. तर आता इथे दिवा लावले अशा पद्धतीने दिसतं. त्यानंतर इथे पाण्यावर चालणारे दिवे याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. जवळपास 4 ते 5 तास हे दिवे चालतात. अगदी म्हणजे तेल वगैरे काही लागत नाही, फक्त थोडंसं त्यामध्ये अर्धा अर्धा चमचा तेल टाकलं तर 2 ते 3 तास हे दिवे सहज चालतात. आणि असं ग्लास वगैरे तुमच्याकडे काचेचे बाउल्स असेल तर ते तुम्ही असं डेकोरेट करू शकता. त्यामध्ये असे आर्टिफिशियल प्लांट्स वगैरे काही छोटेसे फुलं वगैरे टाकले तर सुंदर दिसतं. तर अशा पद्धतीने बघा अंधारामध्ये दिसतं. तर मी सगळ्या लाईट्स ऑफ करून दाखवलं आहे तुम्हाला. तर आता जवळपास माझं उरकतच आलेलं आहे. पुन्हा आता संध्याकाळी जेवणाची तयारी, म्हणजे मी दुपारीच जेवण बनवून घेतलेलं आहे. आता फक्त गरम गरम चपाती वगैरे बनवायची आहे. तर पहिलं डेकोरेट करून घेते आहे घर. तर इथे मी सुंदर अशा फुलांच्या पाकळ्या ठेवून घेते आहे प्लॅन्ट्स भोवताली आणि त्यावर मग ते दिवे मी ठेवणार आहे. तर खूप रात्रीच्या वेळेला लाईट्स अंधारामध्ये खूप सुंदर दिसतात आणि हे दिवे म्हणजे 2 ते 3 तास सहज जळतात. अगदी मंद अशी वात करायची आणि खूप वेळ तेवत राहतात. तर असं मी फुलांच्या पाकळ्या वगैरे ठेवून घेतलेल्या आहे. तर हे बघा, तर हे वाट्या बाउल्स वगैरे मी जे केले डेकोर ते मी तिथे ठेवून घेतलेले आहेत. आणि हे प्लांट स्वच्छ मी धुतले, त्याला पाणी वगैरे घातलं, त्यामुळे खूप फ्रेश दिसतं. त्याकडे पाहिलं तरी असं खूप म्हणजे आपल्याला पॉझिटिव्ह वाईब्स येतात, छान वाटतं, फ्रेश वाटतं सणासुदीला. तर आता इथे मी आज पिंक कलरची साडी वेअर केलेली आहे, काठपदर, आणि आवरून घेतलेला आहे. तर आजचा असा माझा लुक आहे ट्रॅडिशनल. आणि ॲक्च्युली मी ब्लाऊज शिवणं झालंच नाही, वेळच नाही मला मिळाला, त्यामुळे मी इथे माझ्याकडे मॅचिंग असा स्लीवलेस ब्लाऊज होता, तर सर बोलले की घाल, छान दिसतोय, म्हणून मी तोच घातलेला आहे. आता इथे मी आवरून घेते. आजचा लुक माझा अशा पद्धतीने केलेला आहे आणि छान वाटतं असं सणासुदीला नटायला थटायला आम्हाला आवडतं. त्यामुळे मग आता आणि कुठलंही काम आपण अगदी मनोभावे मनापासून केलं तर ते छानच होतं. तर पूजा करायची म्हटलं तर पूर्ण प्रॉपर साडी वगैरे वेअर करूनच मी करत असते. हातात बांगड्या, सवाष्णीने छान असा सवाष्णीचा लुक करूनच पूजायला बसायचं आहे. त्यामुळे मी आता इथे तयार झालेली आहे. कसा वाटतो आजचा लुक मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
मी तयार झालेली आहे आणि आजचा लुक असा आहे माझा. तर मी पिंक कलरची आज काठपदर साडी वेअर केलेली आहे आणि तसेच आता देवपूजेची तयारी सगळी प्रिपरेशन मी करून घेतली आहे. तर आता तर आधी मांडणी करणार आहे आणि पूजा करून घेणार आहे आणि नंतर मग खाली जाऊन गाडीची पूजा वगैरे करणार आहे. तर रांगोळी वगैरे सगळं काढून घेतलंय. जेवण
इथे मी पूजेची मांडणी करत आहे. सर्वात प्रथम तुमच्याकडे लक्ष्मीची मूर्ती किंवा लक्ष्मीचा फोटो असेल तो असा ठेवून घ्यायचा आहे. तर इथे माझ्याकडे विष्णू आणि लक्ष्मीचा फोटो एकत्र मी खास बनवून घेतलेला आहे, तो मी ठेवला आहे. तर वसुबारस म्हणजे ही मूर्ती गाई म्हटलं की लक्ष्मी आलीच, त्यामुळे मी तीही मूर्ती तिथे ठेवून घेतली. एका साईडला मी कलश स्थापना केलेली आहे. कलश असा स्वच्छ घासून त्यामध्ये अर्धा पाण्याने भरून घेतलेला आहे, अर्धा त्यामध्ये विड्याची पानं, पैसा वगैरे टाकून नारळ ठेवून घेतलेला आहे. आता सर्वात प्रथम आपल्याला पाटावर एक कोरं वस्त्र अंथरायचं आहे लाल कलरचं. त्यावर मी एक विड्याचं पान, त्यावर तांदूळ आणि आपल्याला गणपतीची सर्वात प्रथम पूजा करायची असते. तर गणपतीची मूर्ती मी ठेवून घेतली. त्यावर नंतर कुबेर आणि कुबेर म्हणून आपण इथे सुपारी ठेवायची आहे, तांदळाची रास घालायची, त्यावर एक सुपारी म्हणून मी त्यावर हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं आहे, ती कुबेर म्हणून ठेवायची. तुमच्याकडे जर लक्ष्मीची मूर्ती किंवा लक्ष्मी यंत्र वगैरे असेल तर तेही तुम्ही एका विड्याच्या पानावर ठेवून घ्यायचं आहे. तर त्यावर तांदळाची रास घालायची आणि तांदळाच्या राशीवर ती मूर्ती ठेवायची. तसेच इथे कुलदेवतेचा मी टाक ठेवलेला आहे आणि एका साईडला मी लक्ष्मी ठेवलेली आहे. तर इथे आपल्याला त्याच्या खाली तांदळाची रास घालायची किंवा तुम्ही स्वास्तिकाही काढू शकता आणि त्यावर आपल्याला अशा पद्धतीने ही लक्ष्मी ठेवून घ्यायची आहे. आणि 2 खोबऱ्याच्या वाट्या ठेवायच्या. लक्ष्मीला बताशांचा प्रसाद चालतो, त्यामुळे बताशांचा प्रसाद इथे मी ठेवलेला आहे खोबऱ्याच्या वाटीमध्ये आणि एक एक बताशा. तर लाह्या आणि आपल्याकडे इथे बताशा असं ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर एका याच्यामध्ये मी असे नाणं दाखवलेलं आहे. तर लक्ष्मी, तर आपल्याकडे जे काही असेल धन लक्ष्मी, तर आपण सगळे दागदागिन्यांची पैसा वगैरे त्याचीही पूजा करायची, तेही एका साईडला आपण मांडून घ्यायचं. तर इथे मी अशा पद्धतीने मांडून घेते. सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे तांदूळ अक्षदा वाहून पूजा मनोभावे करायची आहे. समोर असे मी दिवे ठेवलेले आहे. जेवढे दिवे लावता येईल तेवढे आजच्या दिवशी तुम्ही दिवे लावायचे. घरामध्ये लक्ष्मीपाठ करायचा, घराच्या भोवताली रांगोळी वगैरे काढून सजावट करायची. अशा पद्धतीने मनोभावे पूजा करायची. फुल वगैरे वाहून घेतलेलं आहे. इथे तुम्ही महालक्ष्मीचा मंत्र जपायचा आहे. ओम महालक्ष्मी विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. अशा पद्धतीने तुम्ही अजूनही काही तुम्हाला कोणत्या देवाची सेवा करायची असेल ती तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने मी पूजेची मांडणी केली. हळदी कुंकाची पोळी समोर रांगोळी काढली. कासव आहे माझ्याकडे, त्याच्यामध्ये पाणी वगैरे, फराळाचा नैवेद्य, त्याच्यानंतर जे काही जेवण बनवलं त्याचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे गोडधोडाचा. त्यानंतर मी दिवा, धूप, दीप, अगरबत्ती लावून ठेवलेली आहे तर इथे समोर आणि लाईट्स वगैरे लावलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण पूजेची मांडणी केलेली आहे. आणि जेवढे दिवे लावता येईल तेवढे दिवे लावायचे. तर इथे मी समोर असे दिवे ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. आणि त्यानंतर सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे रात्रीचे आज 12 वाजेपर्यंत जागायचं आणि सर्वात शेवटी जो एक उपाय करायचा आहे, घरातली अलक्ष्मी किंवा निगेटिव्ह शक्ती बाहेर करण्यासाठी काय उपाय करायचा, तो उपाय मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवलेला आहे, सांगितलेला आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. अशा पद्धतीने मी होम डेकोर केलेला आहे. दिवे वगैरे सगळीकडे लावून घेतलं आहे. हे जे माझ्याकडे हळदी कुंकाची कोयरी होती ती डेकोरेट म्हणून ठेवली. त्यासोबत इथे मी असे छान असे बाउल्स ठेवून दिवे लावून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर दिसतं. अगदी घरच्या घरी कमी साहित्यामध्ये बनवू शकता. तर आता पूजा वगैरे करून घेतली, दिवे वगैरे सगळे लावून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता मला खाली गाडीची पूजा करायला जायचं आहे. तर अशा पद्धतीने मी घर सजवलं, छान रांगोळी काढली, दारापुढे दिवे वगैरे ठेवले, लक्ष्मीची पावलं वगैरे काढून घेतलेले आहे. पूजा वगैरे झालेली आहे आता माझी. आता मी खाली गाडीची पूजा करायला जाणार आहे, तर तुमच्यासोबत मी शेअर करतेच. तर अशा पद्धतीने छान असं घर दिसतंय आणि खूप सुंदर मस्त प्रसन्न वाटतंय. सगळे आनंदी उत्साही आहेत आणि खूप असं म्हणजे मनात असं आपल्या खूप असं आनंद, मन मोकळं असलं ना की चेहऱ्यावर तो आनंद दिसून येतो. तर अशा पद्धतीने मी सगळी पूजा वगैरे सगळं करून घेतलं, दिवे वगैरे लावलेले आहेत आणि खरंच खूप खूप प्रसन्न वाटतंय. तर इथे दागदागिने आपले काही पैसा वगैरे असेल तर त्याचीही आज पूजा केली जाते. लक्ष्मी म्हटलं की सगळंच येतं. घरामध्ये पण तुम्ही नवीन झाडू वापरायला आणली असेल तर तिचीही देखील पूजा आजच्या दिवशी करतात. तर अशा पद्धतीने मी सगळे दिवे वगैरे लावून लखलखाट केलेला आहे. तर आता मी चाललेली आहे गाडीची पूजा करायला. तर सगळं ताट वगैरे घेतलेलं आहे, फुलांचा हार वगैरे करून. तर आता लिफ्टमधून पार्किंगमध्ये आलेली आहे आणि आता गाडीची पूजा करायला चालली आहे. तर चला, तर आता इथे सर पार्किंगमधून गाडी पूर्वेला तोंड करून अशी लावत आहेत, लाईट्स वगैरे लावून. नंतर चालू गाडी करूनच आपल्याला पूजा करायची आहे. ती पण आपली एक लक्ष्मीच आहे. म्हणजे आजच्या दिवशी तुमच्याकडे गाडी किंवा मोठी असो छोटी असो गाडी, टू व्हीलर फोर व्हीलर, घराची पूजा, घर पण लक्ष्मीच आहे. त्यानंतर आपल्याकडे गाई वस्त्र काही असेल तर शेतकरी असले की ती पण लक्ष्मी आहे, त्यामुळे सगळ्याची पूजा करतात. घरातल्या केरसुणीची आजच्या दिवशी नवीन केरसुणी वगैरे आणूनही तिची पूजा केली जाते. घरातल्या लक्ष्मीची म्हणजे जी सवाष्ण आहे तिनेसुद्धा असं छान सवाष्ण लुक करून साडी वगैरे नवीन वेअर करून पूजा वगैरे करायची आहे. तर अशा पद्धतीने हे लक्ष्मीपूजन सेलिब्रेट केलं जातं. आणि आता इथे मी गाडीच्या चाकावर वगैरे पाणी घालून घेते. आतलं जे मशीन बोनेट वगैरे असतं तर त्याचीही आपण देखील पूजा करायची असते. तर आता मी आतल्या याची सगळ्या मशीनची पूजा वगैरे करून त्यानंतर मग गाडीची पूजा केल्यानंतर पुन्हा इथेच आता गाडीची पूजा करताना वगैरे एक दोन रील्स वगैरे फोटोशूट केलेले आहेत. तर असं साईड बाय साईड कामात कामं सगळी काही करून घेते आणि खूप असं म्हणजे कन्फ्युजन होतं, खूप सारं काही डोक्यामध्ये असतं, काही ना काही करायचं असतं. परंतु जसं जमेल तसं मी शूट करून तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर अशा पद्धतीने आहे. तर आता माझी पूजा वगैरे झालेली आहे, थोडेफार फोटोशूट केले त्यामुळे तुम्ही बघून घ्या. तर इथे आतमध्ये सुद्धा गणपती बाप्पा आणि स्वामींची मूर्ती आहे, तर त्याची देखील मी पूजा करून घेतली मूर्तीची. पुन्हा <coughs> स्टेअरिंगची वगैरे सगळे आपण पूजा करून घ्यायची. अशा पद्धतीने मी गाडीची पूजा करून घेतलेली आहे. तर काही फोटोशूट केलेले आहेत इथे सरांनी मी. तर हे बघा, तर आज सर पण खूप छान दिसत आहेत. तर अशा पद्धतीने आता इथे मी पूजा वगैरे करून झाली, घरी आले. नंतर तुळशीला मी इथे दिवा वगैरे लावलेलाच होता, तुळशीचीही मी पूजा करून घेतलेली आहे. तर तुळशीपुढे पण आज दिवा वगैरे तेवत ठेवायचा, तुळशीला हळदी कुंकू फूल वगैरे अक्षता वाहून पूजा करायची आहे. तर अशा पद्धतीने मी गॅलरीमध्ये पूजा केलेली आहे. तर हे बघा, आणि खरंच खूप छान होम डेकोर केलेला आहे. तर सर पण बोलले की खूप छान केलं, मुलांना पण खूप आवडलं. तेवढ्यात तेवढं केलेलं आहे, जसं जमेल तसं. अशा पद्धतीने पूजेची मांडणी वगैरे करून घेतलेली आहे, दिवे वगैरे लावलेत. हे बघा, फराळाचा वगैरे नैवेद्य ठेवायचा आहे. घरामध्ये काही गोडधोडाचं बनवलं असेल तर त्याचाही नैवेद्य वगैरे ठेवून घ्यायचा आहे. सगळ्या लाईट्स वगैरे लावून घेतल्यात, घरातल्या हँगिंग लाईट वगैरे सगळीकडे लाईटीचा दिव्यांचा असा लखलखाट आजच्या दिवशी करायचा आहे. तर माता लक्ष्मी प्रसन्न होते. आणि इथे अशी मी लक्ष्मीची पावलं काढून घेतलेली आहेत. आपल्याला देवघरापर्यंत अशी लक्ष्मीची पावलं काढून घ्यायची, म्हणजे आजच्या दिवशी लक्ष्मी घरामध्ये येत असते. तर असं आहे. आणि इथे महाराजांनाही दिवा फूल वगैरे अगरबत्ती लावून पूजा वगैरे केलेली आहे. तर अशा पद्धतीने मी घर सजवलं आहे. कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता इथे वाजलेले आहेत 12. 12 वाजेपर्यंत असाच टाइमपास आम्ही TV वगैरे बघितला आणि 12 वाजले. नंतर आपला जे घराचा शेवटचा कोपरा आहे तिथून म्हणजे अगदी जुन्या झाडूने झाडू न उचलता झाडत झाडत आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरपर्यंत झाडत आणायचं आहे, झाडू न उचलता. त्यानंतर दाराच्या बाहेर न्यायचं, 3 वेळा आपटायची झाडू आणि झाडूचा एक तुकडा असा तोडून बाहेर टाकायचा आणि बोलायचं की अलक्ष्मी, घरातली अलक्ष्मी बाहेर जाऊ दे आणि शुभलक्ष्मी घरात येऊ दे. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. अगदी घरातली निगेटिव्ह शक्ती, तुमचे काही अडीअडचणी दूर, सगळ्या लक्ष्मी माता दूर करते, नेहमी आपल्यावर प्रसन्न होते. अशा पद्धतीने करायची आहे पूजा. तर आता इथे मी काही फोटोशूट केलेत, पाहायला विसरू नका.